बुलढाणा शहराला लागून असलेल्या साखळी बुद्रुक या गावामध्ये अ, चांगली झुंबड उडाली. एका ठिकाणी बांधकाम सुरू होतं, खोदकाम सुरू होतं नवीन बांधकाम करण्यासाठी आणि खोदकाम सुरू असताना हे असं स्ट्रक्चर त्यांना दिसून आलं, भुयार घर दिसून आलं. हे जुन्या काळातलं भुयार घर या ठिकाणी आपल्याला या बांधकामावरून लक्षात येते की फार जुन्या काळातले म्हणून. या ठिकाणी ही भिंत बंद होते या ठिकाणी आणि बाजूला सी शेपमध्ये सुद्धा पलीकडच्या बाजूला सुद्धा असं भुयार या ठिकाणी आहे. एवढंच काय तर या ठिकाणी प्रवीण एकदा कॅमेरा इकडे फिरवू, इकडे इकडे आणि बाजूला दरवाजा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा जो खोलगट भाग जो आहे तर इथे पायऱ्या असू शकतात. आता ह्या गावातले एक अ, ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, काका शंकर काका इकडे या. श्वास घ्यायला सुद्धा इथे तकलीफ होते कारण की ऑक्सिजनची कमतरता.
हं, हं, हं.
अ, तुम्ही हे लहानपणी पाहिलं कधी?
हो, आम्ही लहानपणी आप- या घराचा घरातला मुलगा आणि मी शाळेत बरोबर होतो.
हां.
तर बरोबर होतो तर त्या टायमाला तो दुपारच्या टायमाला मला एक दिवस त्यानं बोलवलं की आपण आपल्या वाड्यात एक द दगड ठेवलेला आहे आणि तो दगड उचलून काढून तुला दाखवतो, पहा आमच्या घरात कसं भुईघर आहे.
हं. बरं, आता तुम्ही क- कितवीत असाल तेव्हा?
मी त्यावेळेस ती चौथ्या वर्गात होतो, तिसऱ्या चौथ्या.
चौथ्या वर्गात.
हां, माझं सत्तर आता.
आता वय किती आहे तुमचं? बरं, त्यावेळेस मग हे पाहिलंय तुम्ही?
हे पाहिलं म्हणजे ते वरती पाहिलं होतं की बगदा एक बॉक्स गोल गोल बॉक्स होतं राजना एवढं, त्याच्यातून आम्ही असं डोकावून पाहिलं होतं.
हां हां हां
तर ते आम्ही खाली पण उतरलो होतो.
हां.
तर तो म्हणे खाली उतरू नका, हे फार मोठं आहे इकडं. हां हां, त्याच्या वडिलांना त्याला सांगितलं होतं.
फार मोठं आहे. अ, काका काय वाटतं हे कोणत्या काळातलं असावं?
म्हणजे आता आम्हाला वाटतं की हे असंच अ, म, रजागारीच्या टायमातच काहीतरी इकडे गढीवर ही काही मंडळी राहत होती, गावाची देशमुख मंडळी.
बरं
हां, आणि याचा संपर्क त्या गढीशी असला पाहिजे असं वाटतं आमच्या. गढी ही वतनदारी वत वतनदार लोकांची गढी होती ती.
बरं बरं बरं.
हां, आणि असा काहीतरी असं वाटतं की बुवा त्या काय टायमाला काही गावावर आला हमला झाला, काही झाला तर त्या गढीवरून खाली निघून या रस्त्याने हे बाहेर येत असतील असं वाटतं.
हं. मग मग काका हे जे स्ट्रक्चर इथं पायऱ्या असं जाणवते की इथं खोलगट भाग आहे, याचा अर्थ खाली असू शकतं?
हां हां, खाली काही असू शकतं पुन्हा.
असू शकतं.
नक्कीच नक्कीच काहीतरी असेलच याच्या खाली परत पुन्हा.
बरोबर आहे.
हां.
तर हे जुन्या काळातलं हे स्ट्रक्चर ज्याला हे खोदकाम करत होता एक अ,
हां.
साहिल.
अ, साहिल भाई समोर या, समोर या. हे काय तुम्हाला केव्हा जाणवलं हे?
ये हम जब काम कर रहे थे ना, जब हम खोदते खोदते आए तो जब हमको ज़मीन के तले एक माट लगा, माट के ऊपर एक दगड़ लगा, दगड़ के तले हमारे को मालूम नहीं इतना बड़ा था ये, पर ये देखे तो बहुत ही बड़ा निकल गया.
हां हां हां. <laughs> खूप मोठं दिसलं समजा.
<laughs> हाँ, बड़ा दिख गया.
हे खोदण्याचा प्रयत्न केला नाही तुम्ही खोल?
नाही दादा, काहीच नाही.
अच्छा, मालकांनी नसन सांगितलंय.
नाही, मालकनं नाही सांगितलं.
अच्छा.
हां.
अ, बरंचसं मोठं हे जुनं स्ट्रक्चर आहे. आपल्या भारताला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे आणि इतिहासाची साक्ष देत असलेले काही पुरावे जमिनीच्या वरती आहेत तर काही जे आहेत ते जमिनीच्या खाली गाडले गेलेले. त्यापैकी हा एक असावा असं या ठिकाणी म्हणता येईल.